रुचिता निलेश्वर सरनागत ह्या मुलीच्या कधी कारवाई न झाल्यास, कोणताही तर कारवाई न झाल्यास, तिला अरेस्ट न केल्यास मी काहीतरी 15 दिवसाच्या आत मी काहीतरी कलेक्टर ऑफिस यांच्यावर मी धरणा आंदोलन करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. भयानक रुचिता सरनागत प्रेमिकाने केली प्रेमी विलासची हत्या. विलासने प्रेमात हरवले आयुष्य. प्रेम प्रकरणातून तरुणाची निर्घृण हत्या. तरुण तरुणी दोन्ही गोंदिया जिल्ह्यातील असून रज्जेगाव बालाघाट क्षेत्रातील धक्कादायक घटना. भयानक प्रेयसीने फक्त याच कारणावरून प्रियकराची हत्या केली. 2 दिवसांनी मृतदेह सापडला. रुचिता निलेश्वर सरनागत प्रेमिकाने केली विकास बघेलेची हत्या. अखेर प्रेमात विलास बघेले यांनी प्रेमात हरवले आयुष्य. हत्या करणाऱ्या तरुणीचे नाव रुचिता निलेश्वर सरनागत, राहणार भजियापार, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथील असून मृतक विलास भुवनेश्वर बघेले, राहणार चिंताटोला, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया यांनी रुचिता सरनागत तरुणीने क्रूरतेने केली तरुणाची निर्घृण हत्या. आमगाव तालुक्यातील चिंताटोला येथील विलास बघेले या युवकाचा 18 मार्च 2025 रोजी अतिशय निर्घृण खून करून मृतदेह रज्जेगाव मध्य प्रदेश वन विभागाच्या हद्दीत झाडाला गळफास अवस्थेत आढळला होता. माणुसकीच्या गडिमा फासणाऱ्या या घटनेने अक्षरशः गोंदिया जिल्हा हादरला, कारण विलासच्या शरीरावर एवढे विचित्र चटके दिले होते. एवढ्या विचित्र पद्धतीने विलासची हत्या केल्यामुळे खरे तर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा तपास करणे पोलिसापुढे एक मोठे आव्हान आहे. घटनेला 13 दिवस होत आले, पण आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली नाही. म्हणजे पोलीस प्रशासन निद्रेत आहे काय, असा प्रश्न केला जात आहे. नातेवाईकाचा आरोप आहे की भ्रष्टाचार प्रत्येक विभागात आहे, मग तो न्यायालय असो किंवा पोलीस स्टेशन असो, सर्वत्र भ्रष्टाचार शिगेला पोहोचला आहे. आता न्यायाधीशही घरात नोटाच्या पोत्या ठेवतात. इतराकडून आपण काय अपेक्षा ठेवू शकतो? रक्षक जर भक्षक निघाले तर मृतकाच्या परिवारावर आंदोलन करण्याची पाळी येणार आहे. तर जाणून घेऊया घटनेसंदर्भात मृतकाच्या नातेवाईकाकडून प्रतिक्रिया.
मेरा नाम विलास कुशनलाल तुरकर, मैं भुवनेश्वर जी बघेले इनका छोटा जवाई हूँ। और ये जो कांड किया इस लड़की ने, रुचिता सरनागत, जो भज्जेपार की लड़की है, जिसने हमें लोकेशन बताया था और प्रॉपर उसी लोकेशन पर हमें बाइक मिली। और जब हम लोगों ने उस लड़की को पूछताछ किए, मैं मेरे मिसेस के नंबर पर कॉल आया था, इसीलिए उसका नंबर था और ट्रू कॉलर पर नाम आया था कि रुचिता सरनागत। इस लड़की को जब हमने रिटर्न कॉल किया और पूछा कि तूने कॉल कैसे क्या किया, तो उसने हमको बताया कि बोले हम लोग मिले थे, उसके बाद में जो भी हुआ ये सब होने के बाद में हम रुचिता सरनागत को रामनगर पुलिस स्टेशन लेकर गए थे। उसके बाद स्टेशन में हमने बताया कि बोले मिसिंग की एफआईआर जब हमने दर्ज किए और उसको बताया पुलिस स्टेशन में कि इस लड़की ने जो लोकेशन बताया था इसका लोकेशन एकदम परफेक्ट निकला और उसी लोकेशन पे हमें बाइक मिली। और हमारा 101% ऐसा ऑब्जेक्शन है कि ये जो कांड हुआ है इसमें रुचिता सरनागत का 101% हाथ है। और हमें इसका न्याय नहीं मिला तो हम कलेक्टर ऑफिस, एसपी ऑफिस के सामने पूरे परिवार के साथ, पूरे पवार समाज के साथ धरना आंदोलन करने के लिए तैयार है।
आज आपल्यावर शासन प्रशासनाकडून जे अन्याय झालेला आहे त्या अन्यायावर शासनाकडून आपण कोणत्या प्रकारच्या न्यायाची मागणी करणार आहे?
माझे नाव भूमेश्वर बघेले, चिंताटोला. माझ्यावर अशी एक घटना घडलेली आहे की माझा मुलगा मृत्यू पावलेला आहे. त्याचे कारण असे की ज्यावेळेस मला तर अगोदर काही माहीत नव्हता, परंतु माझे होणारे जो युवाई होते, जे मुलाचं लग्न जमलेला होता, तिथं ते युवानं मला फोन केला करीब 18 तारखेला 9:30 वाजेच्या दरम्यानमध्ये. त्यावेळेस त्यांना म्हटला की युवाई साहेब, तुम्ही स्वतः आपल्या मुलाला बोलवा, विकास बघेलेला, आणि जवायला बोलवा आणि तुम्हीसुद्धा घरी राहा, आम्ही येतो अर्ध्या तासात, असं त्यांना म्हटला. तर मी म्हटलो कशी गोष्ट आहे युवाई साहेब? त्यांना म्हटलं आम्ही बसू, त्यानंतर सांगू. मग ते अर्ध्या पाऊण तासातच ते माझ्या घरी पोहोचले आणि त्यांनी सांगितलं की एक रुचिता निलेश्वर सरनागत ह्या नावाची मुलगी भज्जेपार रहिवासी आहे, त्याने आमच्या मोबाईलवर, माझ्या मुलाच्या मोबाईलवर असे त्यानं मेसेज पाठवलं की हा मुलगा ह्या मुलाला तुम्ही जरी मुलगी देता त्यांना हा बरोबर मुलगा नाही, कॅरेक्टरच्या बरोबर नाही आणि ह्या मुलासोबत माझे प्रेमसंबंध आहे ना, तुम्ही कसे दिल्या? मी तुम्हाला 2 दिवसाच्या अगोदरच मेसेज पाठवलं होतं, याची प्रतिक्रिया न पाठवता तुम्ही समोरची प्रक्रिया वाढवता, म्हणजे तुम्ही कोणताही म्हणजे रिप्लाय नाही दिल्या, जवाब नाही दिल्या, मी तुमच्या मुलीला कोणत्याही प्रकारची सुखाना नावदूत देत नाही असे त्यांना धमकी दिला, असे त्यांना सांगितले. त्यावर मग मी म्हटलो त्यांना की साहेब, युवाई साहेब, मी आता मुलाला सध्या त्यांना जॉबवर आहेत, तिथं मी आता सध्या तुम्हाला बोलू शकत नाही मुलाला, कारण की जरी मी फोन केलो तर का गोष्ट आहे का नाही, त्या मुलाच्या छातीवर धक्का बसेल. तर आम्ही हे जे बी काही गोष्ट असेल आम्ही तर मुलाच्या आल्यावरच याचं निराकरण करू आणि त्यावरच मी तुम्हाला कळवू शकतो, असं मी त्यांना म्हटलं. त्यावर तेहीसुद्धा त्या गोष्टीला मानले. त्यानंतर मी आपल्या दोन्ही जवायला फोन केला आणि मुलीला फोनसुद्धा केला की अशी अशी गोष्ट आहे, तुम्ही सायंकाळपर्यंत या, मुलगा आला म्हणजे आपण बसू, डिस्कस करू, त्यावर आम्ही काय आहे ते प्रतिक्रिया आपण पाहू. यानंतर ते वापस गेले घरी आणि नंतर मग सायंकाळपर्यंत जवाईसुद्धा आले, मुलीसुद्धा आल्या, पण मुलगा आलेला नाही. त्यानंतर आम्ही थोडासा संकोचमध्येच होतो की भाई मुलगा का म्हणून आला. त्यावेळेसच ऑफिसाचा फोन आला की भाई विकास 11 वाजेपर्यंत होता आणि बॅग टेबलावर ठेवून ते बाहेर निघाले, परंतु आतापर्यंत आले नाही. आम्ही त्यांना फोनसुद्धा करतो तर फोन बंद दिसते, असे त्या ऑफिसच्या मुलांचा फोन आला. त्यावर आम्हाला काहीतरी शंका वाटली आणि आम्हीसुद्धा तीनही सासरे जवाई गोंदियाला आम्ही गेलो, चौकशी केला, पण चौकशी करतासुद्धा आम्हाला ते कोणत्याही प्रकारच्या मुलाची कोणतीही निशाणी आढळली नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण त्यावेळेस तुम्ही डिप्रेशनमध्ये चालू गेलो होतो. त्यानंतर काही गावकरी लोक होते, जवाई लोक होते की मामाजी तुम्ही घराला चालले जा, तुम्ही इथं थांबू शकत नाही ना. मग मला घरी पाठवला, मी घरी आलो. घरी आल्याच्यानंतर ह्या जवाई लोकांनी गावच्या लोकांना सुद्धा, जो गावकरी लोक होते त्यांना चौकशी केला तर गाडी मिळाली. गाडी मिळाली असता त्यांना रजेगाव घाटमध्ये गाडी मिळाली. त्यानंतर त्यांना म्हटलं की मामाजी तुम्हाला अर्जदारमध्ये राहावं लागेल, आपल्याला रिपोर्ट द्यायची आहे. आम्ही रामनगर ठाण्याला आम्ही रिपोर्ट देण्याकरिता, मी फक्त रिपोर्ट देण्याकरिता गेलो होतो. नंतरची कारवाई गावचे गावकरीसुद्धा आहेत, जवळ लोक आहेत, काही नातेवाईक मंडळी आहेत, यांना हे सगळी पोझिशन माहीत आहे. मग ते मी तेवढा, कारण की मी डिप्रेशनमध्ये होतो त्यावेळेस. तरी पण पोलीस जे मुलगी होती त्या मुलीला माझ्या समोरच 2 तासपर्यंत बयान वगैरे घेतला. त्यावेळेस बयानामध्ये ते कबूलसुद्धा झाली मुलगी की मीनाच मॅसेज केलो होतो, फोटो पाठवलो होतो म्हणून. त्यावर सुद्धा त्या रामनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना कोणत्याही प्रकारची काय दखल न घेता ते आताही ते सध्या खुली आहे मुलगी. याच्या कारण का मग शासन कशासाठी आहे, त्यांना दखल घ्यायला पाहिजे होता.
तुमचा आरोप काय आहे?
आरोप म्हणजे हाच आहे की जब तेवढासुद्धा आहे आणि ते लोकेशनसुद्धा सांगते, सगळ्या तिला पोझिशन मालूम आहे तिला न. त्या आमच्या युवाच्या इथं ते फोटो वगैरे पाठवते त्या म्हणजे त्या सुनाच्या भावाच्या मोबाईलवर. याचा मतलब आरोप तोच आहे ना, दुसरी मुलगी तर मारू शकत नाही. काही ना काही तिचा आरोप होता, काही ना काही तिचा आरोप आहे म्हणून काही तिनं ते हे केला ना. याचा मतलब तिनंच माझ्या मुलाला मारायला आलं आहे.
पुन्हा
रुचिता निलेश्वर सरनागत यांनी हा डाय केला ना. आता त्या गुन्हा दाखल केला. 2 ते 2.5 तास माझ्या समोरच मी बी होतो त्या रामनगर ठाण्यामध्ये. त्यांना एक कमऱ्यामध्ये नेऊन तिचे बयान वगैरे घेतलं. त्या बयानामध्ये तिनं कबुली केलं की मीनाच पाठवलं होतं म्हणून ना. त्यावर सुद्धा तो माझा मुलगा परतला नाही घरी.
तरी त्या मुलीवर अजूनही काही कारवाई
तरी पण त्या मुलीवर अजूनही कारवाई झालेली नाही. रामनगर ठाणा अंतर्गत कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. तर मला हेच आहे की मला त्या माझ्या मुलगा तो माझ्या मुलाचा न्याय मिळाला पाहिजे मला. की सगळे मुले असे फसले किंवा मुली फसल्या हा बरोबर नाही. याच्यासाठी मला न्याय पाहिजे. तो माझा मुलगा तर गेला, वापस येणार नाही, परंतु अशा जरी मुली असतील, फलाट मुलगी असतील आणि त्याबरोबर कधी दुसरे पोरं फसतील तर हा सुद्धा नाही. माझा मुलगा तर गेला, परंतु दुसऱ्या मुलाला वाचवण्याकरिता मला न्याय मिळालाच पाहिजे. का अशा फंडेल मुलीच्या ताब्यात गेल्या नाही पाहिजे, ह्यासाठी ना म्हणजे हे पाहिजे. अशा काही मुली फसवतात.
जिस समय वो रजघाट घाट में जब लड़की आई थी तलाश करने के लिए, उसी समय हमने उसको पूछताछ किए तो उसने हमको बताई कि नहीं, मैंने फोटो वगैरह शेयर नहीं की हूँ, मेरी फ्रेंड है करके। और रावणवाड़ी के पुलिस ने भी पूछताछ किया तो उनके भी पास में बताई कि मैंने नहीं शेयर की हूँ, मैं नहीं हूँ करके। लेकिन जब हम उसको रामनगर पुलिस थाने में लेके गए तो वहाँ पे वो कबूल हुई कि नहीं, मैंने भेजी थी करके, और उसी ने हमको लोकेशन भी बताया था। लोकेशन बताने के बाद में सर हमको 100% विश्वास हो गया कि इसी लड़की ने हमको ऐसा लोकेशन बताई, इसका मतलब इसको पूरा पता है और इसी ने पूरा एक ही है, जो भी मैटर है तो इस लड़की का ही है और लड़की ने ही मरवाई है उसको।
आता पाहणे महत्त्वाचे ठरते की मृतकाच्या परिवाराला न्याय मिळणार काय? पोलीस प्रशासन आरोपीवर कठोर ते कठोर कारवाई करणार काय? बघूया पुढील भागात पोलीस प्रशासनाची प्रतिक्रिया. पुढील भाग बघण्याआधी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.